News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
वडगाव आनंद, तालुका जुन्नर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बालानंद मेळाव्यानिमित्त आठवडे बाजार भरवण्यात आला होता. यामुळे विद्यार्थ्यांचे व्यावहारिक ज्ञान वृद्धिंगत होण्यास मदत झाली. या बाजारातील या वर्षीचे खास वैशिष्ट्य म्हणजे मुलांनी आपल्या माता पालकांचे असणारे बँकेचे QR code वापरून डिजिटल पद्धतीने मोठ्या प्रमाणात व्यवहार केले. याबाबतची माहिती शाळेचे शिक्षणतज्ज्ञ सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते डेबीनाना वाळुंज यांनी दिली. सदर बाजार हा ग्रामपंचायत व सोसायटी कार्यालयाच्या ओट्यावरती दरवर्षीप्रमाणे भरविण्यात आला होता. नागरिकांनी प्रचंड प्रमाणात प्रतिसाद देत शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांचा बाजाराची उलाढाल मोठ्या प्रमाणात झाली. साधारणपणे 28,396 रुपये इतकी मोठ्या प्रमाणात उलाढाल झाली असून ती मागील वर्षाच्या भरलेल्या बाजारापेक्षाही जास्त आकडा यावेळेस पार झाला. या उलाढालीमुळे मुलेच नव्हे तर विशेषतः माता पालक यांचेही अधिकचे समाधान चेहऱ्यावरती दिसून येत होते. त्यांची मुले मुली या बाजारात असणाऱ्या भाजी, खाऊ, कडधान्य याचे बिनचूक व्यवहार सहजपणे हाताळत होते. तसेच खाऊ गल्ली देखील या बाजारातील ग्रामस्थांचे मन वेधून घेत होते. या बाजारात लक्ष वेधून घेणारे दुकान जे ठरले ते म्हणजे शाळेतील परसबागेत सेंद्रिय पद्धतीने मुलांनी पिकवलेली भाजी ही बाजारात विक्री होताना दिसून आली. याचप्रमाणे या बाजाराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे बाजार संपल्यानंतर शाळेतील मुलांनी मुलींनी स्वच्छतेचे महत्त्व गावातील नागरिकांना पटवून सांगताना बाजारातील पडलेला कचरा स्वतः मुलींनी झाडून सर्व भरून घेत आपल्या शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाबाबत माहिती सांगण्यात त्या विसरल्या नाहीत. दरम्यान या बाजारास गावचे नवनिर्वाचित लोकनियुक्त सरपंच सौ रेलिका जाधव, उपसरपंच ऋषिकेश गडगे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे कृषीमित्र अविनाश आढाव, लहू रायकर, हरिनाना देवकर, नवनाथ वाळुंज, पोलीस पाटील दत्तात्रय चौगुले, सीताराम वाळुंज, दत्तात्रय लाड, गोविंद देवकर, नितीन शिंदे, तुकाराम वाळुंज, ग्रामविकास अधिकारी प्रदीप खिलारी तसेच श्याम वाळुंज, उमेश रायकर, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अविनाश चौगुले, उपाध्यक्ष संदेश काशिकेदार, सतीश भिंगारदिवे, बबन शिंदे, रेश्मा कुटे, जयश्री देवकर, कविता वाळुंज आदी ग्रामस्थांनी या बाजाराच्या दरम्यान भेटी दिल्या. मुख्याध्यापक सुनील टिकेकर, शिक्षकवृंद संगीता कुदळे, वृषाली कालेकर, मनीषा इले, गौरी डुंबरे, शालेय व्यवस्थापन समिती तसेच सामाजिक कार्यकर्ते DB Walunj, माता, पिता, पालक व ग्रामस्थांनी सदरचा बाजार यशस्वी करण्यासाठी विद्यार्थ्यांना भरघोस असा प्रतिसाद दिला. खऱ्या अर्थाने हा भरलेला बाजार अतिशय यशस्वी ठरला.
तुम्ही याच भाजीपाल्याकडे का वळलात?
कारण त्याच्या मागे शाळेतल्या मुलांचं बरंच काही कष्ट आहे, त्यांचे श्रम आहे त्यामागे. आणि पहिली गोष्ट म्हणजे सेंद्रिय भाजीपाला आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्व भगिनी, सगळ्या मैत्रिणींना इथेच हा स्टॉल आम्हाला जास्त आवडलेला आहे.
तसं पाहिलं तर केमिकलच्या जगात सेंद्रिय खाणं खूपच शरीराला पोषक आहे. त्यामुळे आम्ही या स्टॉलवरून सगळाच भाजीपाला खरेदी करणार आहोत, म्हणजे सगळ्या वस्तू घेणार आहोत इथनं. तर सगळ्यांना असं मला सांगावं असं वाटतं की सगळ्यांनी ऑर्गॅनिककडेच जायला पाहिजे आता.
पॉपकॉर्न घ्या, पॉपकॉर्न, 10 रुपयाला एक. घ्या, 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 पालक घ्या, पालक. 10 रुपये, 10 रुपये. आलं घ्या, आलं, 10 रुपये, 10 रुपये. 10 रुपये, 10 रुपये.